झालं.
हां, व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, विदर्भातला पोळा सणाची संस्कृती काय आहे ती मी तुम्हाला आज दाखवतोय. हे बघा, हे जे दिसतंय ना, हे एका शेतकऱ्याचं घर आहे. इथे दिसतायत हे आहेत पिलाजी सोमकुवर, हे शेतकरी आहेत, त्यांचं घर आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल, हे बघा, इथे हे जे झाडाच्या फांद्या दिसत आहेत ना, हे आहे पळसाचे झाड. पळसाच्या झाडाच्या फांद्या आहेत. शेतकरी काय करतो, तर तो त्याची संस्कृती जपण्यासाठी तो अशा पळसाच्या झाडाच्या फांद्या तो दरवाजाच्या समोर तो अशा लावतो. हे झालं पहिलं. दुसरं, अगोदरच्या दिवशी म्हणजे कालच्या दिवशी शेतकऱ्याचं बैलांना तो आवतन देतो आणि म्हणून तो असं म्हणत म्हणत असतो की आज आज आवतन आहे, उद्या जेवायला या हो नंदे हो. आणि मग तो त्याची पूजा करतो. दुसऱ्या दिवशी तो सकाळी बैलांना तो धुतो आणि बैलांना रंगवण्यासाठी, बैलांना सजवण्यासाठी तो इथे त्याची तो तयारी करतो. इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे जे दिसतंय ना, हे बघा, त्याने हे असं मस्त हे रंगवलेलं आहे. तर हे जे आहे ना, म्हणजे जसं नवरदेवाला बासिंग बांधलं जातं त्याप्रमाणे हे असं बांधलं जातं आहे. बघा किती सुंदर सजवलेलं आहे. हां, याला काय म्हणतात? मठाटी. हा, याला मठाटी असं म्हणतात. बघा, म्हणजे दोन बैल असेल ना, तर त्या दोन बैलासाठी हे हे जोडीसाठी ही मठाटी आहे. त्याच्यानंतर हे जे सजवलेलं आहे, हे जे दिसतंय ते हे आहे दोर आहेत. हां, याला काय म्हणते?
चरण.
चौर.
चरण.
हा.
चरण.
तर हे हे त्याला हे चौरंग असं म्हणतात आणि हे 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 ते बांधले जाते त्याच्या त्याच्या कानाला इथं बांधलं जाते. म्हणजे इथे असं बांधलं जातं असं शेतकऱ्याच्या बैलाला. हां, हे त्याची दोर आहे. त्यानंतर त्याला अगदी ह्या इथे दिसत आहेत बघा, हां, ह्या ज्या दिसत आहेत ना, ह्या ह्या घुंगराच्या माळा आहेत. ह्या घुंगराच्या माळा तो बांधत असतो आणि तो बैलाला सजवण्यासाठी या घुंगराच्या माळा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे जे आहे ना, हा कलर आहे, हा कलर आहे बघा, हा कलर अगदी मस्त तो बैलांना सजवत असतो या कलरपासून.
कलर.
त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक वस्तू दाखवतो. हे बघा, इथे हे जे दिसतंय ना, हा आहे गेरू. हा गेरू बैलाला लावला जातो. त्यानंतर बैलाला सजवण्यासाठी अजून एक वस्तू आहे, ते म्हणजे इथे हे बघा, या बैलाच्या झुली दिसत आहेत. हे बघा, ह्या बैलाच्या झुली आहेत. म्हणजे मला चांगलं आठवतं की या ज्या बैलाच्या झुली आहेत ना, ह्या कित्येक वर्षापासून, म्हणजे हे जे पिलाजी सोमकुवर हे जे शेतकरी आहे, ते यांच्या आजोबांनी हे झूल दिलेली आहे तेव्हापासूनची. मला आठवतं की या झुलीला 50 वर्षे तरी झाले असेल तेव्हापासून हा झुली वापरतो. म्हणजे पोळ्यामध्येच त्या झुली वापरल्या जातात आणि परत अजून तो त्या जशाच्या तशा ठेवल्या जातात. तर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसतंय, हे सगळं, हे जे सगळं दिसतंय ना, हे सगळं बैल सजवण्यासाठी ही सगळी तयारी आहे. आणि मग तो संध्याकाळी तोरणामध्ये घेऊन जातो आणि तिथे तो एका तोरणाच्या खाली सगळे बैल उभे होतात आणि मग नंतर तो पोळा फुटला जातो. तर हा आहे बैलाच्या शिंगांना लावण्यासाठी बेगड. हा बेगड त्या शिंगाला असा लावला जातो आणि त्याला सजवलं जातं बैलांना. तर असा तो हा बेगड आहे. आणि अशा पद्धतीने तर हा, हे त्याच्यानंतर टोपली बघा, ही जी टोपली आहे ना, ही टोपली काल शेतकरी असं म्हणाला होता बैलांना की आज आवतो नाही, उद्या जेवायला या हो नंदी हो. मग तो नंदी जो जेवायला येणार आहे, त्याचे बैल जे जेवायला येणार आहे, तर त्याच्यासाठी त्याने ही टोपली सजवलेली आहे. यामध्ये तो त्याचं जेवण देत असतो, त्याचं पुरणपोळीचा नैवेद्य तो देतो. तर अशा पद्धतीने हे, त्याच्यानंतर हे बघा, हे जे दिसत आहेत ना घुंगरं, हे बघा घुंगरं दिसत आहेत. हे घुंगरं मस्त तो त्याच्या पायांना बांधतो, बैलांच्या पायाला बांधतो. जसं नवरदेवाला सजवलं जातं <coughs> तसं शेतकरी आपल्या बैलाच्या जोडीला तो सजवत असतो. आणि हे बघा, ह्या ज्या दिसत आहेत ना, ह्या बैलाच्या वेसण आहेत, म्हणजे त्याच्या नाकामध्ये घालण्यासाठी वेसण आहे. म्हणजे त्याने ही वेसण बांधली की वर्षभर ती राहत असते. तर त्याला बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, बैलाच्या प्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी तो हे सगळं त्याची सजवण्याची तो तयारी करतो आणि अशा पद्धतीने त्याचा सन्मान करतो, म्हणजे बैलाचा सन्मान करतो. कारण त्याच्यामुळे, हा?
ही मोहरकी.
हा, हे जे दिसतंय ना मित्रांनो, तर ही मोहरकी आहे. म्हणजे बैलाला असं त्याच्या तोंडाला असं बांधलं जातं, असं मस्तपैकी बांधलं जातं आणि त्याला अशा पद्धतीने सजवलं जातं. बघा, हा सगळा बैलांचा साज आहे. आणि प्रत्येक वर्षी त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याच्यावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी, कारण शेतकऱ्याचं पूर्ण आयुष्य हे बैलावरच असतं. त्यानंतर तो, हे बघा, ह्या अशा तो त्याच्या गळ्यामध्ये ह्या अशा पद्धतीने तो हे बांधतो, घुंगरं बांधतो. हे याला काय म्हणते? तर याला टाळ असं म्हणतात बघा. म्हणजे हे बैलाला बांधल्यावर बैल जेव्हा चरत असतात शेतामध्ये, इकडे तिकडे जे जात असतात, तर हे टिनमणी आहे. त्याच्यामुळे होतं काय की बैल चरताना समजा जर का काही छोटे मोठे जनावर असतील बाजूला, काही समजा साप असेल, काही किडे असेल, तर याच्यामुळे काय होतं की ते पळून जातात आणि त्याचं बैलाचं संरक्षण होत असतं. आणि म्हणून शेतकरी तो अशा पद्धतीने हे घुंगराच्या माळा किंवा टिनमणी हे असं जसं मंदिरामध्ये घंटी असते की नाही, त्याप्रमाणे हे अशी ती घंटी, असं ते असतं. आणि अशा पद्धतीने तो शेतकरी हे सगळं त्यांना सजवण्यासाठी, आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी तो तयार करतो, अगदी नवरदेवच तयार करतो आणि संध्याकाळी तो आपल्या तोरणामध्ये नेतो आणि पोळा अशा पद्धतीने तो साजरा करतो. मित्रांनो, संध्याकाळी 5 वाजता मी हाच व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. तोपर्यंत गुड बाय, सी you. बंद करा.